akole तालुक्यातील सर्वात मोठा गणेशोत्सव म्हणून नावारूपाला आलेल्या सह्याद्रीचा राजा या मानाच्या गणपतीचं आज ढोल ताशाच्या गजरात मोठ्या धूमधडाक्यात akole बाजारतळावर आगमन झाले. सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव समितीच्या वतीनं अकोलेकरांसाठी सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमांची मेजवानी घेऊन येत असतो. म्हणूनच अकोलेकरांना या गणेशोत्सवाची मोठी आतुरता असते. यावर्षी सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव समितीच्या वतीनं सुप्रसिद्ध रामायणाचार्य रामराम महाराज ढोक यांच्या सुश्राव्य वाणीतून श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे रामकथा संपल्यानंतर प्रतिदिन हजारो भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलंय. हा संपूर्ण कार्यक्रम शिवसेना उत्तर नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तथा सह्याद्रीचा राजा उत्सव समितीचे अध्यक्ष बाजीराव दराडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडणार आहे. या गणेशोत्सव सोहळ्याला काही कार्यकर्त्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला, मात्र विघ्नहर्त्या गणरायाने या कार्यक्रमावर कोणतंही विघ्न येऊ दिलं नाही. गणेशोत्सव काळात सर्वांनी कीर्तन, श्रीराम कथा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा, तसेच हेवे दावे सोडून गुण्यागोविंदानं सह्याद्रीच्या राजाची सेवा करावी, असे आवाहन सह्याद्रीचा राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाजीराव दराडे यांनी अकोले टाइम्सच्या माध्यमातून केली आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
गणरायाचं आज महाराष्ट्रामध्ये खूप डामाडोलामध्ये गणेश भक्तांनी त्याचं आगमन आणि स्वागत केलं आहे. खऱ्या अर्थाने akole तालुक्यामध्ये ह्यावर्षी सह्याद्रीच्या राजाने अकोल्यामध्ये आगमन केलं आहे. त्याच जोमामध्ये, त्याच जोशामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी गेल्या महिनाभरापासून सह्याद्रीच्या राजाच्या आगमनाची व्यवस्था आणि त्या रसिकांना किंवा ह्या तालुक्यामधील जे संप्रदायामध्ये काम करतात, संप्रदाय टिकला पाहिजे, संस्कृती टिकली पाहिजे आणि म्हणून तालुक्यामध्ये लोप पावत चाललेली कलागुण असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, सांप्रदायिक कार्यक्रम असेल, ह्या कार्यक्रमांचा कुठेतरी मेळ घातला पाहिजे. मागील वर्षी आपण ज्या पद्धतीने सह्याद्रीच्या राजा गणेश उत्सव मंडळांनी ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पद्धतीने नियोजन केलं, संपूर्ण अकोले तालुक्यामधील जनतेला एक उत्साह की सह्याद्रीचा राजा ह्या वर्षी काय सांस्कृतिक काय कार्यक्रम ठेवणार, सगळ्यांना विचार विनिमय करून आम्ही ह्या वर्षी रामकथेचं हरिभक्तपरायण रामायणाचार्य ढोक महाराजांची रामकथा 5 दिवसाचं नियोजन आपण ह्या ठिकाणी केलंय. हे सर्व करत असताना आपल्याला ह्या अकोला तालुक्यातील आणि शहरवासियाकडून एकच अपेक्षा आहे, आपण सर्वांनी गुणागोविंदाने 7 दिवस ह्या राजाचा आपण जी प्राणप्रतिष्ठा आणि जी सेवा करायची ती सेवा आपण केली पाहिजे. आपण सर्वांनी आपले हेवे दावे सोडून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि आपण राजाचं उत्साहामध्ये सकाळ असेल, संध्याकाळ असेल, आरती असेल, बाकीचे सांस्कृतिक कार्यक्रम असेल, आपल्या सगळ्यांना एकत्र घेऊन आपण हा उत्साह साजरा केला पाहिजे. खऱ्या अर्थाने आज आपण शहरामध्ये बघतोय की आज आपल्या शहरात मुंबई असेल, पुणे असेल, या ठिकाणी राजाचं अत्यंत मोठ्या प्रमाणात सर्व मग राजकीय मंडळी असेल, व्यावसायिक मंडळी असेल किंवा बाकीचे सांप्रदायिक मंडळी असेल, ज्या त्या पद्धतीनं ज्या त्या विभागामध्ये त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करून सगळ्यांना एकत्र करून आपल्या हिंदू संस्कृतीला शोभेल असं काम करत असतात. आपल्याला हीच अपेक्षा आहे की या शहरामध्ये रायाचं आगमन झालेलं आहे. आपण सर्व धर्मीय, सर्व जाती पंथाचे सर्वांनी, सर्व पक्षाच्या सर्व मंडळींना मी एकच विनंती करेल, सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मंडळींना, की आपण एक हा उत्सव अत्यंत मोठ्या प्रमाणात साजरा करूया. 7 दिवसामध्ये आपण ह्या शहराचं नाव लौकिक, शहराच्या नावलौकिकात भर पडेल असा उत्सव आपण साजरा करूया. इथून पुढे ही परंपरा आम्ही मागीलच वर्षी आपण सर्व या ज्या कार्यक्रम झाले त्यावेळेस आपण सांगितलं की सह्याद्रीच्या राजा गणेश उत्सव हे काम प्रत्येक वर्षी राजाचं आगमन आणि राजाचं स्वागत आणि राजाची आस्थापना करेल. मला वाटतं ह्या पुढील पिढींना सुद्धा याचा बोध घेण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं आणि पुढे ही परंपरा कायम आपल्या तालुक्यामध्ये सुरू राहील. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतोय, आपली जी तरुण मंडळी आहे, आपली राजकीय मंडळी आहे, या सगळ्या मंडळींना मी एकच आव्हान करतोय की आपण हे सुरू केलंय, आपण हे रोपटं लावलंय, या रोपट्याचं वटवृक्षामध्ये कसं रूपांतर होईल आणि सह्याद्रीचा राजा हा नगर जिल्ह्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा की सह्याद्रीचा राजा मोठ्या डामडौलामध्ये साजरा केला जातो, हा एक संदेश आपल्याला द्यायचा आहे. म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. हा काय माझा एकट्याचा हा गणेश उत्सव नाहीये, हा सगळ्यांना आहे. सगळ्यांचा एकत्रित घेऊन मी हा गणेशोत्सव मी एक सुरुवात केली, आपण सगळ्यांनी एक सुरुवात केली, ही सुरुवात मोठी व्हावा हीच माझी अपेक्षा आहे. म्हणून गणरायाचं आगमन झालंय, आपण सातही दिवस इथं भक्तिभावाने आपण रायाचं सेवा करू आणि हा सगळ्या अकोलेवासियांना मी एकच आव्हान करेल, आपण सातही दिवस आपण सांप्रदायिक कार्यक्रम, रामकथा आणि एक कीर्तनाचा एक कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. भजन स्पर्धा आपण इथे आयोजित केलेला आहे. आपण 6 दिवस आपण हे सर्व कार्यक्रम झाल्यानंतर आपण सगळेजण एकत्रित जमून आपण महाप्रसादाचा सुद्धा इथे लाभ घेणार आहे. आपण सर्वांनी इथे यावं, आपल्या राजाचा आपण एकदम शांततेनं चांगल्या पद्धतीनं आपण इथे सेवा करू आणि आपण सर्वजण मिळून आपण हा गणेशोत्सव साजरा करू, एवढीच मी भावना व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण.
गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी सन्माननीय बाजीराव दराडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्रीचा राजा आणि त्याचे सर्व सदस्य आणि सर्व गावकरी यांनी आज भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये गणेशाचं आगमन मंडपापर्यंत केलेलं आहे. 5 वाजता श्रींचं स्थापना होणार आहे आणि तसेच उद्यापासून अकोलेकरांसाठीच नव्हे तर जिल्ह्यातली सर्व वारकरी संप्रदायाच्या सर्व लोकांना एक मेजवानी म्हणून उद्या आम्ही सर्वजण या ठिकाणी भव्य दिव्य असे भजन स्पर्धा आयोजित केले आहे. तसेच पुढील 5 दिवस भागवत रामाचार्य डोक महाराज यांचं रामकथा आयोजित केलेली आहे. तरी मी सर्व अकोलेकरांना तसेच जिल्ह्यातील सर्व भाविकांना विनंती करतो का तुम्ही याही वर्षी या ठिकाणी या गणपती उत्सवामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि आपण या गणपतीचं मनोभावाने सेवा करावी अशी एक विनंती करतो.
नेते कुठेतरी याला विरोध करत होते, कार्यक्रमाला शेतकऱ्याला त्रास होतोय असं, म्हणजे काय सांगणार?
नाही, याच्याकडे आम्ही काही लक्ष देत नाही. कोण काय विरोध करतं काय नाही. मागच्या वर्षी आम्हाला विरोध झाला, याही वर्षी झाला, ते त्यांच्या जागी योग्य आहे. आम्ही असं समजतो का त्यांनी विरोध केलाच पाहिजे आणि त्यांचा हक्क आहे. पण आम्ही या सगळ्यांकडे काही लक्ष न देता बाजीराव दराडे यांच्या नेतृत्वाखाली आज एवढा भव्य दिव्य मागच्या वर्षीही केला आणि या वर्षीही हा उपक्रम आम्ही राबवत आहे. तेव्हा आम्ही अशा लोकांना महत्त्वही देत नाही आणि ते त्यांच्या त्यांच्या साजेशी अशी त्यांनी त्यांचं काम करावं आणि त्यांनाही गणपतीच्या गणेशोत्सवाच्या मी आमच्या सर्व सह्याद्री राजा उत्सव मंडळाकडून त्यांना शुभेच्छा देतो.
सह्याद्रीचा राजा गणेशोत्सव समिती आणि मंडळ यांच्या वतीनं सह्याद्री राजाचं आगमन आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आम्ही श्रींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून या ठिकाणी बसवणार आहोत. सालाबादप्रमाणे याही वर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर बाहेर सुद्धा आमच्या सह्याद्री राजा गणेशोत्सव मंडळाची दणका या ठिकाणी आहे. आणि म्हणून अकोलेकर नव्हे तर अकोल्याच्या बाहेर सुद्धा जनता सह्याद्री राजा गणेशोत्सव मंडळाच्या आतुरतेने वाट पाहत आहे. आणि म्हणून त्यानुसार आम्ही या ठिकाणी भजन स्पर्धेचं आयोजन उद्या या ठिकाणी केलेलं आहे. भजन स्पर्धा झाल्यानंतर 8-9 तारखेला 9 ते 13 तारखेपर्यंत रामायणाचार्य हरिभक्तपरायण रामरावजी ढोक महाराज यांची रामकथा, या रामकथेचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं आहे. खऱ्या अर्थानं सांगितलं पाहिजे की लोकमान्य टिळकांनी हा गणेश उत्सव कशासाठी साजरा केला की एकत्र सर्व जाती धर्मातील सर्व समाजातील लोक एकत्र येऊन आपला विचार विनिमय या ठिकाणी करतील आणि सामाजिक उपक्रम जो समाजासाठी फायदेशीर असतो अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं त्यांचा हा गणेश उत्सव साजरा करण्याचा हेतू होता. आणि म्हणूनच आम्ही त्या पद्धतीनं आदरणीय बाजीराव शेठ दराडे असतील आणि आमचं सर्व गणेश मंडळ असेल, या मंडळाचा सुद्धा उद्देश तोच आहे की वारकरी संप्रदायाने दिलेला वसा खऱ्या अर्थानं श्रीकृष्णाने सांगितलं त्यावेळेस सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, आपल्या धर्मावरती कुठल्याही प्रकारची ग्लानी नाही येता या पद्धतीचे जर का वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम झाले तर आपल्या भागवत धर्माची भगवी पताका निश्चित स्वरूपामध्ये या ठिकाणी डौलानं फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असे उपक्रम आपण या ठिकाणी घेत असतो. मागल्या वर्षी आम्ही चांगल्या पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी केले, याही वर्षी आम्ही अतिशय वारकरी संप्रदायाला साजेसा असा उपक्रम या निमित्तानं करत आहोत. आदरणीय बाजीराव शेठ दराडे यांच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही या ठिकाणी करत आहोत. सर्व akole तालुक्यातील तमाम बाहेरील जनता असेल त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाची मेजवानी खास आपल्यासाठी आहे. म्हणून आपण अगदी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून निश्चितच या रामकथेचा आणि भजन स्पर्धेचा आपण आस्वाद लाभ घ्यावा ही आपल्याला कळकळीची आग्रहाची विनंती. धन्यवाद.
आला रे आला मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50% बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट 2 खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट 1 खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50% भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.